होतं की या ठिकाणचा कत्तलखाना जो आहे तो रद्द व्हावा. आता त्याच्यावरती भूमिका काय घ्यायची हे पुणे महानगर पिंपरी चिंचवड महानगरपालिका किंवा आयुक्त ते त्याच्यावर ठरवतील की आरक्षणं उठवायची का काय करायचं. गोशाळेचा आम्ही गेलो तेव्हा तो काही उद्देश ते त्या ठिकाणी नव्हता. फक्त आम्ही आमचा कत्तलखाना माझ्याकडं जे आम्ही दिलेलं आहे निवेदन याच्यामध्ये कुठेही गोशाळेचा उल्लेख नाही. फक्त आमचा कत्तलखाना मोशीकरांचा या ठिकाणी रद्द करावा याबाबत आम्ही त्यांना सांगण्यात आलं. कारण एका बाजूला देहू, एका बाजूला आळंदी म्हणजे संत तुकार जगद्गुरू तुकाराम महाराज आणि एका बाजूला संत शिरोमणी ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आणि लाखो भाविक या ठिकाणी येतात. आणि डुडुळगाव अडबंगनाथांचं, चरवली वाघेश्वर महाराजांचं आणि मोशी नागेश्वर महाराजांची, म्हणून या दैव दैवतांच्या सानिध्यात असलेल्या ठिकाणी जर तुम्ही कत्तलखाना जर टाकत असाल तर तुमची बुद्धी कुठल्या प्रकारची आहे हे सगळ्या गावकऱ्यांना अतिशय त्याच्याविषयी चीड निर्माण झाली आणि त्यामुळे ही मीटिंग घेण्यात आली. आणि अनेक ठिकाणी आ प्रत्येक भूमिपुत्राच्या आरक्षण प्रत्येक भूमिपुत्राच्या जागेवरती प्रचंड आरक्षणं पडलेली आहेत आणि ह्या भूमिपुत्रांनी पुढच्या पिढ्यांनी जायचं कुठं हा मोठा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर भेडसावते. आमची पिढी जाईल पण त्याच्या पुढची पिढी त्याच्या पुढच्या पिढींनी काही झोपडपट्टीत राहायला जायचं का? अतिशय वाईट अवस्था या भूमिपुत्रांची राहणार आहे. कारण कुठं नोकऱ्या मिळणं, त्यानंतर व्यवसाय काय करणं अतिशय कठीण जाणार आहे. त्यामुळं आमच्याकडं जे काही शिल्लक राहिलेलं आहे, कारण दोन हजार एकोणीसशे मला वाटतं सत्त्याण्णव आला गाव ह्याच्यात गेलं आपलं सत्त्याण्णवला आणि लगेच आरक्षणं टाकण्यात आली. आरक्षणं टाकल्यानंतर जवळजवळ तेहतीस तेवीस टक्के आरक्षणं एकट्या मुशीवरती होती आणि त्याच्यानंतर आता दुसरा D P opinion D P declare झाल्यानंतर पुन्हा त्याच जर काही जमिनींवर शिल्लक राहिलेल्या जमिनींवर आरक्षणं टाकण्यात आली. हा कुठंतरी अन्याय वाटत नाही का की जर तुमच्या जमिनीवर आधी आरक्षण टाकलेलं आहे आणि परत राहिलेली शिल्लक त्या बिचाऱ्याने काबड कष्टाने सुरू केलेलं आहे तिथं काहीतरी शेतात आणि त्याच्यावर परत तुम्ही आरक्षण टाकले, म्हणजे कसं काय तुम्ही विचार करता का नाही त्या माणसावरती जमीन किती आहे, आरक्षण किती टाकलं पाहिजे? आणि जर तुम्हाला त्याच्यावरती आरक्षण पहिले टाकले दुसरं पण ते पण पूर्ण नाही केलेलं, पूर्णत्वास त्यांनी नेलेलंच नाही. जी जी आरक्षण टाकली ती मला सांगा तुम्ही मोशी गावात जी आरक्षणं पडली किती टक्के पूर्णत्वास नेली मला दाखवा. म्हणजे ते आकडा जरी तो पूर्ण हे असला तरी पुन्हा तुम्ही आरक्षण टाकताय, मग कुठल्या उद्देशाने?
राज्यकर राज्यकर्ते आणि प्रशासनाचा ताळमेळ नसल्यामुळे हे सगळे आरक्षण पडतात का?
नाही. आता काय झाले, अनेक दिवस महानगरपालिका इलेक्शन होऊन गेलेले आहेत, त्यांच्यावर अंकुश ठेवणारी आमच्यासारखे काही मित्रमंडळी सहकारी नगरसेवक होते, त्यांचाही त्याच्यावरती अंकुश राहिलेला नाही. नुसतं प्रशासन त्या ठिकाणी काम करते, त्याच्यामुळं हा प्रश्न निर्माण होतो. कारण जर प्रतिनिधी असेल तर त्याला आपण गाऱ्हाणं मांडू शकतो आणि तो त्या ठिकाणी नडू शकतो, भांडू शकतो आणि सभागृहात आपले उद्देश जे आहे ते मांडू शकतो.